sangli जिल्ह्याला काँग्रेसला का डावललं जात? विश्वजित कदम साहेबांनी या विरोधात बंडही पुकारलेलं. काँग्रेसनं आपली उमेदवारी सांगलीमध्ये विशाल पाटील यांना का जाहीर नाही केली? तर विशाल पाटील कोण हा प्रश्न माझा नाहीये, तर हा प्रश्न आहे काँग्रेसच्या सगळ्यात मेन सोनिया गांधी यांचा. विश्वजित कदम साहेब सुद्धा आता चंद्रहार दादा पाटलांच्या बरोबर उभे राहिलेले आहेत. सत्ता वाटपाच्या या खेळानंतर निवडणूक अवघी फक्त 10 दिवस राहिलेले आहे. लोकसभा 2024 सांगलीचा मतदारसंघ संपूर्ण महाराष्ट्रात का गाजतोय? या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी बघणार आहे ज्या आजपर्यंत न्यूजमध्येही आल्या नाही. सगळ्यांना माहिती आहे की महाविकास आघाडीने शिवसेनेने आपला उमेदवार चंद्रहार पाटील सांगलीमध्ये उभा करून काँग्रेसला बुचकळ्यात पाडलेलं. काँग्रेसचा जरी बालेकिल्ला असला तरीही ही सीट शिवसेनेला कशी गेली हे आज आपण बघणार आहे. त्याचबरोबर काँग्रेसनं ही सीट कशी सोडली आणि का सोडली, आणि पाठीमागल्या 1.5 महिन्यापासून विश्वजित कदम साहेब जे विशाल पाटील यांच्या बरोबर उभे होते ते आज चंद्रहार दादांच्या रॅलीमध्ये कसे काय दिसत आहेत? खरंच सांगलीतला काँग्रेसचा बालेकिल्ला संपलेला आहे की काय याच्यावरती जरा आता डाऊटच येतोय. निवडणुका आल्या आणि राजकारणी आली की बऱ्याच गोष्टी येतात, त्याबरोबर सगळ्यात मोठा येतो विश्वास आणि विश्वासघातही. ज्या गोष्टी आजपर्यंत कधीही बाहेर आलेल्या नाही आहेत त्या आज आपण सगळ्यात बाहेर काढणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी आहे दीपक झेंडे, तुम्ही आहात ChorBhau या चॅनलवरती. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल पहिला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा नक्की व्हिडिओ आपल्या मित्रांना, आपल्या शेजाऱ्यांना दाखवायलाही विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया की ही सांगलीची सीट काँग्रेसला का नाही भेटली. उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी मिरजेत सभा घेऊन चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. महाविकास आघाडीतर्फे शिवसेनेने आपला उमेदवार पैलवान चंद्रहार दादा पाटील उभे केले सांगलीच्या मतदारसंघातून. पण सांगलीची सीट ही विशाल पाटील लढवणार हे ऑलरेडी काँग्रेसनं म्हणजे विश्वजित कदम साहेबांनी आधीच डिक्लेअर केलं होतं. त्यामुळे ज्या वेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी हे जाहीर केलं त्यावेळेस काँग्रेसमध्ये बरीचशी नाराजी होती. sangli जिल्ह्याला काँग्रेसला का डावललं जातंय यावरती बराच संभ्रम निर्माण झालेला आणि म्हणूनच विश्वजित कदम साहेबांनी याविरोधात बंडही पुकारलेलं. निवडणुकीला अवघे 10 दिवस राहिले असताना काँग्रेसची सभा होते ती म्हणजे कोल्हापुरात.
कोल्हापुरात येतात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि त्याचबरोबर विश्वजित कदम ही या सभेला उपस्थित राहतात आणि तिथून जाहीर होतो की काँग्रेस चंद्रहार दादा पाटील यांनाच सपोर्ट करेल. आता या केसमध्ये विशाल पाटील ऑलरेडी अपक्ष म्हणून उभे राहिलेले आहेत आणि या केसमध्ये आणि म्हणूनच याबरोबर संजय काका पाटील यांच्या विरोधात आता ही सगळ्यात मोठी स्ट्रॉंग खेळी चंद्रहार दादा पाटील उभे आहेत आणि आता बघण्यात येणार आहे की याचा इम्पॅक्ट काय होतोय, विशालदादा पाटलांच्या या अपक्ष उमेदवाराला किती सांगलीची जनता सपोर्ट करते की फक्त एका शब्दाच्या हाकेवर, विश्वजित कदम साहेबांच्या हाकेवरती अख्खा sangli जिल्हा हा चंद्रहार दादा पाटलांच्या पाठीमागं उभा राहतोय. हे सगळ्यात मोठं बघण्यासारखं आज महाराष्ट्राच्या राजकारणात बघायला भेटणार आहे. सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतोय की कदाचित त्या विसरलेले आहेत की सांगलीमधून वसंतदादांचं कुटुंब अजूनही काँग्रेसच्या सोबत आहेत. ही न्यूज आले भारतातील सगळ्यात मोठ्या न्यूजपेपरमध्ये, ती म्हणजे टाइम्स ऑफ इंडियामध्ये. हे बघा, यामध्ये असं लिहिलंय की ज्यावेळेस नाना पटोले सोनिया गांधी यांना भेटतात आणि त्यावेळेस सोनिया गांधी विचारतात की सांगलीची विश्वजित कदमांची शीट उभा राहते की नाही, म्हणजे त्यांना हे माहिती नाही आहे की विश्वजित कदम हे कोणाला उभा करणार आहेत. ज्या वेळेस नाना पटोलेंनी सांगितलं की सांगलीची शीट विश्वजित कदम हे वसंतदादांचे नात म्हणजे विशाल पाटील यांच्या पाठीमागे उभा राहणार आहेत, तर सोनिया गांधीजींना हे माहिती नाही की विशाल पाटील आहेत कोण. हे असं सरळ सरळ या टाइम्स ऑफ इंडियाच्या न्यूजपेपरमध्ये छापलेलं दिसतंय. यामधून सरळ सरळ हा प्रश्न निर्माण होतोय की काँग्रेस सांगलीला विसरलंय काय, काँग्रेस हे वसंतदादांना विसरलेलं आहे काय? सोनिया गांधी म्हणतात की विशाल पाटील कोण, हा चेहरा कोण आहे, त्यांना माहिती नाही आहे की विशालदादा पाटील कोण आहेत sangli जिल्ह्यात. त्यावेळेस नाना पटोले यांनी स्वतः सोनिया गांधीजींना सांगितलं की सांगलीची शीट म्हणजे विश्वजित कदम हे नवीन चेहरा म्हणजे वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांना तयार करत आहेत आणि त्याचबरोबर ही खासदारकीची लोकसभेची 2024ची सीट काँग्रेसकडून विशाल पाटील उभा राहणार आहेत. त्यावेळेस सोनिया गांधीजींना समजलं सांगलीतून नवीन चेहरा म्हणजे विशालदादा पाटील काँग्रेसचा बालेकिल्ला मिळवण्यासाठी उभा राहणार आहेत. पण विश्वजित कदम साहेबांनी ऑलरेडी एका सभेत फडणवीस साहेबांना असं ऑलरेडी बोलून दाखवलंय की काँग्रेस हे आमच्या रक्तात आहे, आम्ही बदलणार नाही. 1.5 महिन्यापूर्वी विश्वजित कदम साहेबांनी विशाल पाटील हा चेहरा सगळ्या sangli पुढं मांडलेला.
आणि त्याच वेळेस महाविकास आघाडीने शिवसेनेने सांगलीत उमेदवारी दिली चंद्रहार दादा पाटील यांना शिवसेनेतर्फे. मग यावेळेस दोन्हीही गटात संभ्रम निर्माण झालेला की आता ही निवडणूक लढवायची कशी. काँग्रेसने विशालदादा पाटील यांना सीट दिली नसून त्यांना विशालदादा पाटील यांना काँग्रेसने सीट दिली नाही म्हणून त्यांनी स्वतः अपक्ष म्हणून उभे राहिलेत. आणि दुसऱ्या बाजूला हे सगळा तमाशा बघणारे संजय काका समर्थक आणि भाजपाला याचा फायदा होतोय की काय असा प्रश्न संपूर्ण sangli जिल्ह्यात संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला. म्हणून शेवटी कोल्हापुरात एक सभा झाली ज्यामध्ये नाना पटोले होते आणि विश्वजित कदम साहेबही होते. आणि या मीटिंगमध्ये काय झालं तर या मीटिंगमध्ये नाना पटोले यांनी प्रदेशाध्यक्ष काँग्रेस यांनी विश्वजित कदम साहेबांना सांगितलं की तुम्ही महाविकास आघाडीच्या म्हणजे महाविकास आघाडीने दिलेला उमेदवार चंद्रहार दादा पाटील यांच्या पाठीमागं उभा राहून त्यांना समर्थन करावं, म्हणजे हा बालेकिल्ला पाठीमागं येण्यास मदत होईल. विश्वजित कदम साहेबांच्या या पाठिंब्यामुळे चंद्रहार दादा पाटील यांची उमेदवारी आणखीनच भक्कम झालेली आहे. अजून बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण डायरेक्टली बोलू शकत नाहीये, पण जर तुम्हाला काय वाटत असेल याबद्दल, विशालदादा पाटील एकटे पडलेले आहेत का की चंद्रहार दादा पाटील नक्कीच या वर्षी लोकसभेला निवडून येतात की संजय काका पाटील पुन्हा एकदा आपली खासदारकी शाबीत ठेवतात असं वाटतंय, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करून सांगा की सांगलीची उमेदवारी कोणाला भेटायला पाहिजे आणि तुमचं मत हे कोणाला जाणार आहे.